आज सकाळी 7:30 वाजता पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आडके हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल परिसर येथे भेट दिली असताना सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके, डॉक्टर संतोष आडके यांनी आडके हॉस्पिटलजवळील ड्रेनेजच्या मॅनहोलमधून कारंजासारखे पाणी वाहत असलेल्या नगरपालिकेच्या पिण्याच्या पाण्याच्या नासाडीबद्दल तसेच परिसरातील पाण्यामुळे खराब झालेला रस्ता, शेजारील रस्त्यावरच बांधलेली अनधिकृत मुतारी, त्यामुळे परिसरात रस्त्यावरच टाकला जाणारा कचरा, विड्यांची पाने, रस्त्यावरच शौचास बसणाऱ्या व लघुशंका करणाऱ्या समाजकंटकांबद्दल तक्रार केली. सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलच्या मागे महानगरपालिकेच्या पाण्याच्या मोठ्या टाक्या आहेत, पंप हाऊस देखील आहे. यातून सोलापुरातील बहुतांश भागास दररोज पाण्याचा पुरवठा होतो. येथील समाजकंटकांनी संरक्षक भिंत जागोजागी पाडून टाकली आहे. येथून सर्रास दारुड्या लोकांचा वावर पंप हाऊसमध्ये होत आहे. येथेच मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातो. या पाण्यामध्ये जर एखाद्या विषारी पदार्थ मिसळला गेला तर फार मोठी जीवितहानी सोलापुरात होऊ शकते. काल व आज सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत जवळपास 3 तास सिव्हिल हॉस्पिटल मागील सिद्धार्थनगर ते आडके हॉस्पिटल या रस्त्यावरून लाखो लिटर पाणी वाहून गेले. या रस्त्याला अक्षरशः नदीचे स्वरूप आले होते. हे पाणी ड्रेनेजच्या मॅनहोलमधून अक्षरशः कारंजासारखे बाहेर पडत होते. वॉल्व्ह टाक्यातून आणि घरोघरी घेतलेल्या अनधिकृत नळातून हे पाणी जवळपास दररोजच रस्त्यावरून वाहत जाते. पुढे जाऊन हे पाणी अश्विनी हॉस्पिटलच्या रस्त्यांपर्यंत पोहोचते. या भागात घरोघरी असंख्य 0.75 इंची अनधिकृत नळांचे कनेक्शन्स घेतलेले आहे. त्यामुळे पाणी सोडल्यापासून बंद करेपर्यंत दररोजच येथून लाखो लिटर पिण्याच्या पाण्याची नासाडी होऊन ते पाणी ड्रेनेजमध्ये सोडले जाते. 2 महिन्यांपूर्वीच येथील 600 मिलीमीटरची मुख्य पाईपलाईन अनधिकृत नळांच्या छिद्रांमुळे चाळण झाल्याने महानगरपालिकेने मोठा खर्च करून नवीन पाईपलाईन घातली होती. लोकांकडून महानगरपालिका कर रूपात जमा केलेले पैसे असे नासाडी करताना दिसत आहे. 1 लिटर पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी महानगरपालिकेस 1 रुपया खर्च येतो. पाण्याचे योग्य नियोजन व नासाडी रोखण्यासाठी स्मार्ट सिटी प्रकल्पातून महानगरपालिकेने 2 वर्षांपूर्वी स्काडा प्रणाली बसवली आहे. त्याचा वापर आणि मेंटेनन्ससाठी 2023 पासून पुढील 5 वर्षांसाठी Lakshmi civil engineering private limited यांना सुमारे 82 कोटी 69 लाख रुपयांचा मक्ता देण्यात आला आहे. मे महिन्यातच पाण्याची नासाडी करणाऱ्यांवर 200 रुपये दंड लावण्याचे निर्देश प्रत्येक भागातील आरोग्य निरीक्षकांना महानगरपालिका आयुक्तांनी दिले होते. एका बाजूला करोडो रुपये खर्चून दुहेरी पाईपलाईन पूर्ण होऊन बहुतांश सोलापूरमध्ये 5 दिवसात एकदा पिण्यास पाणी येते, परंतु येथे दररोजच लाखो लिटर पाण्याची नासाडी होते. महानगरपालिका रेनवॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम लावल्याशिवाय इमारतींना वापर परवाने देत नाही. दररोज रस्त्यावरून वाहून जाणाऱ्या पाण्यामुळे येथील रस्त्यांना मोठे खड्डे पडले आहेत. या सर्व समस्यांबाबत डॉक्टर संदीप आडके यांनी महानगरपालिकेचे आयुक्त व सर्व संबंधितांना वारंवार तक्रारी केल्या आहेत.
परंतु येथील भारतीय जनता पक्ष व शिवसेनेच्या दोन माजी नगरसेवकांनी रस्त्यावरच अनधिकृत मुतारी बांधणे, घराघरांमध्ये पाऊण इंची अनधिकृत नळांचे कनेक्शन देणे, ते पाणी रस्त्यावर येऊ नये म्हणून जागोजागी ड्रेनेजला छिद्र पाडणे, विधायक कामांमध्ये जाणून बुजून आडकाठी आणणे असे प्रकार केले आहेत. आज या दोन माजी नगरसेवकांसमोरच डॉक्टर आडके यांनी येथील सर्व तक्रारी सविस्तरपणे पालकमंत्र्यांना सांगितल्या. सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून लढा देऊन आम्ही सोलापूरच्या प्रगतीसाठी विमानसेवा सुरू केली. नेहमीच सोलापूरच्या प्रगतीसाठी अनेक विधायक कामांमध्ये मदत करत असताना येथील लोकांचा आम्हाला नाहक त्रास होत आहे. शहराच्या अत्यंत रहदारीच्या आणि मध्यवस्तीमध्ये दररोज लाखो लिटर पाण्याची अशी नासाडी कशी कोणाला दिसत नाही? स्मार्ट सिटीमध्ये हॉस्पिटल जवळच कचरा घाण करणे अशा विकृत प्रकारांवर महानगरपालिका का कारवाई करत नाही, असा संतप्त सवाल डॉक्टर संदीप आडके यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासमोर उपस्थित केला. त्यावर या सर्वच प्रश्नांवर लवकरच तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन पालकमंत्री गोरे व आमदार देवेंद्र कोठे यांनी दिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.